बोलतात त्या लोकांना डिस्टर्ब नाही करत फक्त. म्हणजे काय? मला काही कळलं नाही बाबा. समाधान दादा, अमित दादा नमस्कार. माधुरीताई, दिलीप दादा नमस्कार. आशिष दादा म्हणतात नंदुताई. गजानन दादा म्हणतात पटचे चॅनल आशिष भाऊ. तुमच्या दोघांचं काय असेल ना माहीत नाही बरं का गजानन दादा, आता तुम्ही काय बोलताय. जोश भाऊ होशमध्ये नमस्कार. <laughs> अहो ताई, मुलगी बघायला गेलतो मी, मोडामोडी करतो, लोक पिन मारून देतात, तो ताई दिसत नाही. अरे देवा, हा तर लोकांचं काम असतंच आहे बाबा, कुठं चांगलं चाललंय तर ते बघत नसतंय. सरिता ताई, माझी कमेंट दिसत नाही का? सोमादादा म्हणतात समाधान भाऊ नमस्कार. नंदू म्हणते आशिष दादा. सोमादादा म्हणतात दिलीप भाऊ नमस्कार. सरिताताई म्हणतात अमित दादा नमस्कार. माधुरीताई म्हणतात दीपाताई समाधान दादाच्या लाईव्हला आले आणि समाधान दादाचे नेटवर्क गेले. आता आल्या होत्या का? मला काही दिसलं नाही, मी तर तिथंच होती ना माधुरीताई. सोमा भाऊ. काव्या म्हणते असेल काय नाही ग नंदुताई, असे असेल काय नाही ग नंदुताई. सोमादादा म्हणताय अमित भाऊ नमस्कार. अमित दादा म्हणताय दिलीप भाऊ नमस्कार. आशिष दादा म्हणताय होय काय काका, गन्ना का फन्ना. नाशिककर दादा म्हणतात सरिताताई माधुरीताई नमस्कार. सर्वांचा लाडका भाऊ मनोज दादा नमस्कार. मनोज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. खूप दिवसांनी आला ते आणि मीच खूप दिवसांनी घेतली मेन म्हणजे. मुली बघायला गेलो ना ताई, शेजारचे लोक काड्या करून देतात. हो आहे, हो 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 बरोबर, मला आलं लक्षात ते दिलीप दादा. असतात लोकांचं असंच आहे आता. <laughs> ते कुणाचं चांगलं झालेलं बघवत नसतंय, लोक इकडं तिकडं काड्या काड्या काड्या, सगळीकडं तेच आहे, सगळीकडं तेच चाललंय सध्या. सोमा भाऊ नमस्कार. सोमादादा म्हणतात जोश भाऊ आज नव्हते का लाईव्ह आपले पार्टीची, आपले पार्टीची. मनोज गोडसे दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद दादा. निशाताई म्हणतात फोन आला होता. ओके ओके निशाताई, काहीच हरकत नाही. रुपाताई बाय ओ my, का ग चालली का? अमित दादा म्हणतायत नाशिककर सर नमस्कार. जोश दादा म्हणताय हो आशिष भाऊ. माधुरी म्हणतात मनोज दादा नमस्कार. अमित दादा म्हणतात नाशिककर सर नमस्कार. नाशिककर दादा म्हणतात अमित सर नमस्कार. सर सर सर, अगं बाई, सर सर सगळे सर सर झाले. मनोज दादा म्हणतात सर्वांसाठी चहा. धन्यवाद मनोज दादा सर्वांसाठी चहा पाठवल्याबद्दल. सरिता ताई तुझं पण धन्यवाद. अमित दादा म्हणतायत मनोज दादा नमस्कार. माधुरी ताई म्हणतात नंदिनी माय शिंकली व माय. एक्झिट नंदू.
काय झालं? नाही सोमा भाऊ. जोशदादा म्हणतात नंदू अक्का थांब, चहा घे, जाऊ नको. हो, चहा घे पाठवलाय मनोजदादांनी बघा सगळं. माधुरीताई नमस्कार. माधुरीताईंसाठी स्पेशल चहा. दिलीप दादा म्हणतात सरुताई नमस्कार, माधुरीताई नमस्कार, सर्वांना नमस्कार. नंदू म्हणते माधुरीताई काय. मनोज दादा म्हणतात समाधान दादा नमस्कार. निशाताई म्हणतात नमस्कार नाशिककर दादा. समाधान दादा म्हणतात मनोज गोडसे दादा नमस्कार. माधुरीताई म्हणतात माय नंदिनी अण्णा बोलू नको मला. अरे देवा. मनोज दादा म्हणतात दिलीप दादा नमस्कार. काव्या म्हणते हो घेत जा ताई. काय घेत जा, काय घेत जा? मी लाईव्ह हे कधीतरी अशी आपल्या लोकांशी बोलण्यासाठी फक्त, रोज नाही होणार माझ्याकडनं. तू जॉईन म्हटलं तर तुला जॉईन होते मी. तू मला लिंक शेअर कर, तू जेव्हा म्हणशील तेव्हा, उद्या परवा तुला जेव्हा वाटेल तेव्हा तू लिंक शेअर कर, मी तुला जॉईन होते. पण मी मला माझी नाही घेणार, मी माझी फक्त 15 दिवसात महिन्यात ना एखाद्या वेळेस घेतली तर घेईल असं. आमच्याकडे माय बोलता म्हणून. अशी दादा म्हणतात गजानन काका खूप मस्त आहे, गणेश साखरे काका. माधुरीताई एक सांगायचंय तुला. सोमादादा म्हणतात जोश भाऊ होशमध्ये असलो की मूडवर सर्व असतंय. माधुरीताई बोल नंदिनी. दिलीप दादा म्हणतात गजानन काका श्री नमस्कार. अमित दादा म्हणतात जोश भाऊ नमस्कार. अशी दादा म्हणतात नंदुताई पेटी दे मला. माधुरीताई इथे नाही. सोमा दादा म्हणताय आपले लाईव्हचे टाइम मुहूर्त नसते हो. हा ना, तुम्ही केव्हा घेता आणि 5 मिनिटात बंद करताय. त्या दिवशी ते मुलं कलर खेळत होते, मी आली नुसतं हाय हॅलो नमस्कार केलं आणि तुम्ही लगेच लाईव्ह बंद केली. सोमा दादा मी पण भांडण करून तुझ्याशी आता बाई ग करा बाई भांडणं करा, नुसते भांडणं भांडण. बरं नंदिनी तिकडे सांग. सरुताई म्हणताय तर तुझं नोटिफिकेशन पडत नाही मला. हो का? अरे देवा, कोणाचं? सोमादादाचं का? अच्छा अच्छा. आशिष दादा छोटी डफली घे तू. निशाताई ऑन. सोमादादा म्हणता रुपाताई आपली राजधानी एक्सप्रेस धीमी गती से चल रही है. <laughs> धीमी आता सवय नाही राहिली जास्त.